पश्चिम महाराष्ट्रातील साखर कारखाने सुरू होऊन दोन महिने झाले तरी अद्याप एफआरपी मिळाली नसल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. मात्र कारखानदार असलेले राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil आणि ऊस दरासाठी आंदोलन करणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार raju shetti एकत्र बसून ढोल वाजवू लागलेले आहेत. एकत्र आल्यानंतर दोघांचाही भाजप सरकार विरोधात सूर बाहेर पडतोय, परंतु ऊस बिलांबाबत जयंतराव बोलायला तयारच नाहीत. आता जयंतराव आणि शेट्टी साहेब यांनी एकरकमी एफआरपीचा ढोल वाजवून पिचलेल्या ऊस उत्पादकांना दिलासा देण्याची गरज आहे. दोघांनी मिळून एकरकमी एफआरपी बाबत ढोल वाजवला तर तो ऊस उत्पादकांना मान्य होईल ही वस्तुस्थिती आहे. मागील वर्षभर छुपी मैत्री असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार raju shetti आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे वारंवार खुल्या व्यासपीठांवर एकत्र येत आहेत. वर्षानुवर्ष कट्टर राजकीय विरोधक राहिलेल्या दोन्ही नेत्यांची समझोता एक्सप्रेस दोन महिन्यांपूर्वी दुधगावातून धावली आहे. दोघांनी एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळत नवा राजकीय डाव मांडलाय. दोन दिवसांपूर्वी इस्लामपुरातील जायंट्स ग्रुपनं आयोजित केलेल्या सायकल रॅलीमध्ये ते सहभागी झाले. एवढंच नव्हे तर दोघांनी एकाच सायकलवरून काहीसा प्रवासही केलाय. दोन्ही नेते एकमेकांचे कट्टर विरोधक असल्यानं ते एकत्र आले की चर्चाही सुरूच होते. congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते चोर आहेत, दरोडेखोर आहेत, आमचा लढा त्यांच्या विरोधात आहेत असं बेंबीच्या देठापासून ओरडून सांगणारे स्वाभिमानीचे नेते खासदार शेट्टींनी आता आमदार जयंतरावांशी सलगी केली आहे. राजकारणात कुणी कायमचं शत्रू नसतं, शिवाय मित्रही नसतं, परंतु दोघे एकत्र येऊनही ऊसाच्या एफआरपी बाबत चर्चा होत नाहीये. साखर कारखाने सुरू होऊन दोन महिने होत आहेत. सर्व कारखान्यांच्या गाळप जोमात सुरू आहे. मात्र एकाही साखर कारखान्यानं दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस हंगामातील ऊसाचं बिल दिलेलं नाही. जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांनी ऊस दर नियंत्रण कायदा एकोणीसशे सहासष्टचं उल्लंघन केलेलं आहे. कारखान्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा पर्यंतची ऊस बिलं दिली नसल्यानं नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. अदा न केलेल्या रकमेची आणि व्याजाची रक्कम तात्काळ अदा करण्यात यावी असे आदेश संबंधित कारखान्यांना दिलेत. कारखान्यांना सद्यस्थितीत एकरकमी एफआरपी देण्यात अडचणी असल्याचं कारण पुढं करत कुणीही ऊसाचं बिल द्यायला तयार नाही. एकरकमी एफआरपी देण्यासाठी सरकारनं पाचशे रुपये अनुदान देण्याची मागणी शासनाकडे केली आहे, परंतु सरकारनं दुर्लक्ष केलंय. जिल्ह्यातील आघाडीच्या कारखान्यांनी ऊस बिलाबाबतीत तोंडावर बोट ठेवण्याचा निर्णय घेतला. जयंतराव आणि खासदार शेट्टी साहेब वेळोवेळी कोणत्या ना कोणत्या कारणावरून एकत्र येऊ लागलेत. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष त्यांच्या भूमिकेकडे आहे. एक रकमी एफआरपी हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे, तो आम्ही सोडणार नाही. शासनाला जर काळजी वाटत असेल तर शासनानं साखरेचे दर वाढवावेत. राज्य शासन ज्या ऊसातून कोट्यावधी रुपयांचा कर घेतं त्यांना निर्यात होणाऱ्या साखरेला अनुदान द्यावं. शासनानं बँकांना हमी द्यावी. असं केल्यास शेतकऱ्यांना एकरकमी एफआरपी देता येईल असं शेट्टी सांगत आहेत. नव्या वर्षाच्या प्रारंभी शेतकऱ्यांची एफआरपी एकरकमी देण्यासाठी कोल्हापुरातील प्रादेशिक सहसंचालकांच्या कार्यालयावर मोर्चा काढत शेट्टींनी भूमिका मांडली आहे. जयंतरावांच्याकडे एक नव्हे तर चार कारखाने आहेत. त्यापैकी तीन कारखान्यांचे गाळप जोमात आहे. काही वर्षांपूर्वी ऊस बिलाचा तोडगा jayant patil यांच्या मध्यस्थीनं निघत असल्याचं सर्वश्रुत आहे.
जिल्ह्यातील कारखानदारांनीही त्यांचा शब्द पाळलाय. त्यावेळी शेट्टींकडून जयंतराव शेतकरी विरोधी असल्याचं सांगत चिखलफेक करीत असे, पण आता ती परिस्थिती बदलली असून दोघांमध्ये मैत्री पर्व सुरू झालाय. सरकार एफआरपीबाबत तोडगा काढायला तयार नसल्यानं कारखानदार कात्रीत सापडलेत. जयंतराव आणि शेट्टींनी मिळून एकरकमी एफआरपीबाबत ढोल वाजवला तर तो ऊस उत्पादकांना मान्य होईल, मात्र दोघेही जोखीम घ्यायला तयार नसल्याचं चित्र सद्यस्थितीमध्ये दिसून येत आहे.